नमस्कार नाथ भक्तांनो, आपल्या Nath बाबा प्रेमी चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण जर नवीन असाल आपल्या चॅनलमध्ये तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुढे पाहणार आहोत आपण नाथाची शाबरीविद्या. शाबरीविद्या ही नाथ संप्रदायाशी संबंधित आहे. लोकभाषेतली शाबरी अपभ्रंश साधना विद्या मानली जाते. हिचा उद्देश नामस्मरण, गुरुकृपा, संरक्षण आणि मनशांती हा आहे. शाबरी विद्या म्हणजे काय? शाबरी म्हणजे सोप्या शब्दातला मंत्र उपदेश. नाथ सिद्ध योगी परंपरेत प्रचलित. गुप्त तंत्र नाही, तर श्रद्धा प्लस शुद्ध आचरण यावर भर. नाथांची शाबरी विद्या. ओम नमो नाथाय गुरुकृपा सिद्ध होय. अर्थ, नाथ गुरूंना नमस्कार, त्यांच्या कृपेने साधना सफल हो. जप कसा करावा? सकाळी किंवा रात्री शांत ठिकाणी बसा. नाथांचा फोटो व दीप समोर ठेवा. 108 वेळा जप, माळा असल्यास तर उत्तम. जपानंतर मनात कृतज्ञता ठेवा. लाभ श्रद्धेनुसार: मनशांती, नकारात्मक विचार कमी होणे, एकाग्रता वाढणे, गुरुस्मरण दृढ होणे. महत्त्वाची सूचना: गुरुदीक्षा नसताना गुप्त कठोर शाबरी प्रयोग करू नयेत. शाबरी विद्या म्हणजे भक्ती व शुद्ध जीवनशैली, चमत्काराचा दावा नाही. व हे.